तुम्हाला मला हक्क मागण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला रस्त्यावर यायची गरज पडणार नाही, आपल्या पाठीत कोणी खंजीर खुपसणारा राहणार नाही. त्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळात ज्या ज्या जातीवादी आमदारांनी जरांगे नावाच्या माकडाला आंतरवाली सराटीत जाऊन ओबीसी मधून आरक्षण द्यावं असे पाठिंब्याचे पत्र दिले, अशा सर्वच आमदाराला आपण पाय उतार करायचं, त्यांच्या बुडावर लाथ घालून मतदारसंघाच्या बाहेर काढण्याचं काम करायचं. तुमच्या इथं सुद्धा बाबासाहेब पाटील नावाचा आमदार आहे ना, त्यांनी दिली का तिला? भेटला होता का? जरांगेला भेटला का तो? मग त्याला मतदान का करायचं आपण? त्याच्या बुडावर लाथ घाला आणि त्याला या मतदारसंघाच्या बाहेर काढा. आणि कुठल्याही मराठ्यांना उभं करण्याचं काम करू नका आपल्या दारात, आपल्या दाराच्या बाहेर त्यांना हकलण्याचं काम करा आणि आपल्या ओबीसी बांधवापैकी एक उमेदवार ठरवा, त्याला येणाऱ्या काळात निवडून आणा. कोणी असू द्या, सगळे आपल्या विरोधात आहेत. मी कुठलाही